मैया युग युग आनंदी, गावत गंगा शंकर सेवक तुम भव में देवी कंचन थाल विराजत, अगर विराजत घाटन घाट रतना सागर में समावत कोटि
नर्मदे हर. जय श्रीराम. आज 2 जानेवारी 2026, सकाळचे 6:30 वाजलेत. रात्री आमचा विश्राम करेली ह्या गावात सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी होता. करेली, जिल्हा नरसिंहपूर या ठिकाणी आमचा रात्री विश्राम होता. आत्ता सकाळची पूजा आरती सुरू आहे. पूजा आरती झाल्यानंतर आम्ही जवळपास 7च्या दरम्यान या ठिकाणून पुढे प्रस्थान करत आहोत. आजचा परिक्रमेचा आमचा सर्वांचा 90वा दिवस आहे. नर्मदे हर. जय श्रीराम.
मंदार माल मन भूल मत जयो रे मैया के चरण. रेवा मैया के चरण करो दुख को हरण. मंगलं गरुडध्वजं मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय नमोस्तुते. महाकाली महासरस्वती सहित भगवती राजराजेश्वरी नर्मदा देवी चरण कमले आरार्तिकं दीपं शीतलीकरणं.
धीरूभाई अंबानी.
ओके.